तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Vivekananda Vidya Mandir व विवेकानंद प्री स्कूल लोणार येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी शाळेचा संपूर्ण परिसर विठ्ठल नामाचा जयघोष आणि टाळ मृदंगाच्या निनादाने परिसरात न्हावून निघाला. या कार्यक्रमास विवेकानंद प्री स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ केला मॅडम, विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका सौ तट्टे मॅडम तसेच माजी मुख्याध्यापिका सौ कुडकर्णी मॅडम यांची विशेष उपस्थिती लाभली. शाळेच्या शिक्षिका सौ पाठक, इंगळे मॅडम, वाघ मॅडम, पांडे मॅडम, सुषमा कुडकर्णी, काळे मॅडम व प्रियंका मॅडम यांनी पारंपरिक मराठमोळ्या वेशभूषेत सहभागी होत वारकरी परंपरेचा सन्मान राखला. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी व वारकरी वेशभूषा परिधान करून दिंडीत सहभागी होत आनंद लुटला. टाळ मृदंगाच्या गजरात आणि विठू माऊलीच्या जयघोषात विठ्ठलाची पालखी संपूर्ण शाळाभर फिरली. या सोहळ्याला पालकवर्गानेही उत्स्फूर्तपणे हजेरी लावून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.